आरोग्य विभागातल्या वाहन घोटाळ्याचा zee 24 तासनं हा घोटाळा उघडकीला आणला आणि या घोटाळ्याची विधिमंडळाच्या अधिवेशनात चर्चा सुरू झाली. zee 24 तासच्या हाती या प्रकरणी आणखी काही पुरावे लागले असून या घोटाळ्यामध्ये काही सरकारी बाबूही सहभागी असल्याची माहिती हाती आली आहे. बघूया.
आरोग्य विभागातल्या वाहन घोटाळ्याचा zee 24 तास कडून पर्दाफाश. zee 24 तासच्या बातमीची अधिवेशनात चर्चा. जादूची वाहनं, जादूगार बाबूंची हातचलाखी. राष्ट्रीय बाल आरोग्य मिशन मधील वाहन घोटाळा zee 24 तासनं उघडकीस आणला. कंत्राटदाराची जादूची वाहनं कागदावर धावत असल्याची धक्कादायक माहिती समोर आणली. शिवाय अनेक जिल्ह्यात कंत्राटदाराशी संबंधित नसलेल्या कंत्राटदारांची वाहनं रस्त्यावर धावत असल्याचा प्रकारही समोर आणलाय. आरोग्य विभागात घोटाळ्यांची मोठी मालिका सुरू असल्याचा आरोप खासदार संजय राऊतांनी केलाय.
आरोग्य खात्यामध्ये गेल्या 5 वर्षात सगळ्यात मोठे घोटाळे झाले. मग आरोग्यमंत्री कालचे असोत किंवा आजचे असोत, एवढंच मी सांगेन. आरोग्यमंत्री हा 11 कोटीचा तर काहीच नाही. एक महिन्यापूर्वी 370 कोटीचा घोटाळा समोर आला. ॲम्ब्युलन्स घोटाळा आहे, औषध खरेदी घोटाळा आहे, अशी अनेक प्रकरणं आहेत. पण त्यानंतर आरोग्य खात्यातल्या बदल्या आणि बढत्यातला घोटाळा आहे. तानाजी सावंत यांच्यावरती थेट आरोप झालेले आहेत पुराव्यांसह. काय करतात मुख्यमंत्री किंवा सरकार? ह्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे आमदार रोहित पवारांनी zee 24 तासच्या कामाचं कौतुक केलंय. zee 24 तासच्या भ्रष्टाचार विरोधी लढ्याचं त्यांनी कौतुक केलं.
जीचं अभिनंदन करतो. तुमच्यासारख्या आणि इतरही तुमची जी टीम होती ज्यांनी हे प्रकरण बाहेर काढलं, म्हणजे सामान्य लोकांचा पैसा जो वाया गेलाय तो तुम्ही कुठेतरी परत एकदा लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करताय, तुमचं अभिनंदन. असंच हे जे काय घडलेलं आहे त्याचे हजारो कोटीचे सुद्धा भ्रष्टाचार आरोग्य विभागामध्ये मोठ्या प्रमाणात झालेत. त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्सचा घोटाळा आहे, त्याच्याबरोबर मृत जे काही देह ट्रान्सपोर्ट करण्यासाठी जे काही शववाहिका असतात त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामुळे हे जे आधीचे मंत्री होते त्यांनी नुसता पैसा हा खाल्लेला आहे, तिथं कमिशन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फक्त घरं भरलेली आहेत आणि लोकांना मात्र आरोग्याच्या बाबतीत कुठलीही सेवा त्या ठिकाणी मिळालेली नाही. आम्ही सुद्धा अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडला आहे. आम्ही तिथं अँटी करप्शन ब्युरोला सुद्धा या बाबतीतली माहिती दिलेली, पण त्याच्या बाबतीत कुठलंही उत्तर आम्हाला त्या ठिकाणी आलेलं नाही. पण जसं तुम्ही लढता तसं आम्ही सुद्धा लढत राहू.
सरकार दरबारी देखील zee 24 तासच्या बातमीची दखल घेण्यात आली आहे. zee 24 तासनं वाहन घोटाळ्याचा मुद्दा उपस्थित केलाय, त्याची चौकशी केली जाईल असं सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलंय.
तर राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमात जे वाहन वापरण्यात आली होती त्यात मोठ्या प्रमाणात घोटाळा झालाय. zee 24 तासने हे प्रकरण उचलून बाहेर काढलंय. काय नेमकं शासन
zee 24 तासाची या घटनेची दखल मंत्री महोदयांनी घेतलेली आहे. मंत्री महोदयांनी आज त्यांच्याशी सुद्धा बोललेले आहेत आणि लवकरच या संदर्भामध्ये ते बैठक आयोजित करून कडक कारवाई करण्याची सूचना सुद्धा दिली.
वाहन कंत्राटामध्ये घोळात घोळ आहे. हा घोळ सरकारी बाबूंनी आपल्या तुंबड्या भरण्यासाठी केल्याचं सांगण्यात येतंय. zee 24 तासच्या हाती या प्रकरणातली आणखी मोठी माहिती लागली असून येत्या काळात जादूची वाहनं रस्त्यावर चालवणाऱ्या ठेकेदार आणि त्यांना आशीर्वाद असलेल्या सरकारी बाबूंचे भ्रष्टाचारी चेहऱ्यांवरचे बुरखे टराटरा फाडले जातील. ज्ञानेश सावंत, zee 24 taas, Mumbai.